शेत नांगरण्याचे साधन म्हणून ट्रॅक्टरचा वापर केला जातो, पण प्रत्येक काम जुगाडने कसे सोडवायचे हे भारतीयांना माहीत आहे. तुम्ही सोशल मीडिया युजर असाल तर तुम्हाला समजले असेलच. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती ट्रॅक्टर किंवा बैलाऐवजी दुचाकी चालवून शेतात नांगरणी करत आहे. हा व्हिडिओ मिया_फार्म्स या हँडलसह इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे. यामध्ये एक व्यक्ती मोटारसायकलचा वापर टिलिंग मशीन म्हणून करताना दिसून येते. क्लिपची सुरुवात एका माणसाने बाईक चालवताना त्याच्या मागच्या चाकाला जोडलेली नांगरणी अवजाराने होते. त्याच्यावर एक मोठा दगड ठेवला आहे. गाडी चालवताना तो डाव्या बाजूला ट्रॅक्टरच्या मदतीने नांगर खाली करतो, त्यामुळे ते जमिनीत मुरते. यानंतर तो बाईक चालवतो आणि जमीन खोदण्यास सुरुवात करतो. या पोस्टवरील कॅप्शनमध्ये म्हटले आहे, हे DIY bike tilling machine पहा, जे कडक कॉम्पॅक्ट माती रेक करण्यासाठी आणि तोडण्यासाठी डिझाईन केलेले आहे, ज्याचा नंतर लागवड करण्यासाठी वापर केला जाऊ शकतो.